वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. विठ्ठल रखुमाई जनाई मुक्ताई, भक्ती रसात रंगली रेखा पाटील यांची गौराई. गणेश उत्सवात श्री गणेशाबरोबर येणाऱ्या गौराई या घराघरातील स्त्रियांच्या कल्पकतेला संधी देण्याचे काम करत असतात. अलीकडच्या काळात मुख्य गौरीबरोबरच विविध रूपातील गौराई उभारण्याची नवी परंपरा रूढ होताना दिसत आहे. यामध्ये ऐतिहासिक, पौराणिक, ग्रामजीवन, धार्मिक, पारंपरिक सणसंस्कार यांचे प्रतिबिंब तर पाहायला मिळतेच, त्याचबरोबर सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न ठळकपणे होताना दिसतो. यावेळी पलूस शहरात खूप वैविध्यपूर्ण गौराई पाहायला मिळत आहेत. यात सर्वात हटके महिला संत परंपरा हा विषय हाताळण्याचा प्रयत्न शिवश्रद्धा बजारच्या रेखा राजेंद्र पाटील आणि परिवाराकडून होताना दिसत आहे. यासह झिम्मा फुगडी खेळणाऱ्या लेकूरवाळ्या आणि 12 बलुतेदारांचा सुखी संपन्न गावगाडा लहान लहान मूर्तींच्या माध्यमातून अत्यंत प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न देखाव्यातून केला आहे. त्यांनी उभारलेल्या गौराई या रखुमाई, जनाई, मुक्ताई या धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असणाऱ्या गौराई प्रतिनिधिक रूपात आहेत. रखुमाई कटेवर हात ठेवून प्रसन्नपणे उभी आहे, तर जात्यावर दळण करते आहे, तर मुक्ताई आतुरतेने भावंडांच्या वाटेवर डोळे लावून उभी आहे. अशा संत रूपातील गौराई बरोबरच प्रसन्नपणे हसून आशीर्वाद देणाऱ्या मुख्य गौरी अत्यंत लोभसवाण्या साकारल्या आहेत. तर बाप्पाच्या मूर्तीमागे असणारी विठू माऊलीची प्रतिमा मन प्रसन्न करून जाते. संत परंपरा त्यांचे आचार विचार आचरणात आणून 12 बलुतेदार गावगाड्यातील एकोपा बंधुभाव जपला पाहिजे, हा संदेश देण्याचा प्रयत्न रेखा पाटील यांनी देखाव्यातून केला आहे.
आम्ही आता इथं गणपती इको फ्रेंडली बसवलेला आहे. शक्यतो जास्त जास्त घरात होता येईल तेवढं घरातले सगळे साहित्य वापरतो आहे, बाहेरचं पूर्ण आम्ही टाळाटाळ करतो आहे. बाकी इथं मानाच्या गंगागवर बसवलेलं आहे, त्याचबरोबर विठ्ठलाची थीम आहे, मुक्ताई, जनाई, रुक्मिणी.
मुलांना जुन्यातली काही माहिती नाही, त्याचबरोबर आम्ही त्याचा संदेश म्हणजे बऱ्यापैकी आम्ही पाठवतो आहे. मुलांना समजण्यासाठी आम्ही ही थीम वापरतो आहे. जे आपल्या जुन्या पहिल्या काळात आम्ही काय करत होतो काय नाही त्यासाठी आम्ही ही थीम जुन्यात जुनी सगळी पूर्ण आम्ही अंमलात आणतो आहे आत्ता सध्या.
यासाठी तुम्हाला कोणी कोणी मदत केली?
यात माझी वहिनी आहे, वहिनी आणि मी, आम्ही दोघींनीच केले.
आणि मिस्टरांची, बाकी मुलांची, बाकी कोणाकोणाची मदत होते की नाही?
मुलाची आहे, माझा मुलगा यश आणि वहिनी माझी मयुरी सूर्यवंशी यांची मदत आहे मला.